अ अध्यक्ष महोदय धळगाव व अक्कलकोवा तालुकामध्ये दोन मध्ये काम मंजूर झाले आहे सत्तीस काम आहे पेन आतापर्यंत कामे चालू केले नाही असे जे ठेकेदार असेल त्यांच्यावर कारवाई करा आणि जे संबंधित इंजिनियर आहे त्याने दुर्लक्ष केलं असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात याच्यात खास करून काला पाणी लेगा पाणीचा परवा व्हिडिओ आला होता खांद्यावर एक चोकडली करून पेशंटला घेऊन जात होते जर तेव्हा या भागात काम मंजूर असताना काम सुरू नाही केलं असं ठेकेदारीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावं अक्कलकुवा तालुकामध्ये असे पाच कामे आहेत ज्या ठिकाणे कोठली ओघाणी कोटली ओगाणी इथे मंजूर असताना ते काम दुसरी ठिकाणी काम केले गेले आहे ते कामे ताबडतोब चोक्सी करू नयेत संबंधित हे दे, ठेकेदार आणि इंजिनिअरवर कारवाई करण्यात यावे या उच्चत्याच्या माध्यमात माझी सरकारला विनंती आहे